खाल्ली बघा माहीना आईस्क्रीम कशी लागली, लय भारी लागली. आईस्क्रीम खाताना फोनच आला आम्हाला, त्यामुळं आमचं सगळंच राहिलं. इथं खडू मारून शेंगदाण्याचं कूट ठेवलं ह्या डब्यात, कारण कुठं बी ठेवा बघा कूट, त्याला आहे का नाही मुंग्या लागणार म्हणजे लागणार शंभर टक्के. पिठाच्या डब्याला आम्ही खडू मारलाय आणि इथं शेंगदाण्याचं कूट ठेवलंय त्या डब्यात, तर तिथं बी खडू मारलाय. आणि सगळं काम बीम झालंय माझं. इथं भांडी ठेवल्यात आहे घासून, काय करायचंय, भांडी ठेवल्यात घासून, टियारा तो का तिथं भरून ठेवलाय तसा पाण्यानं. तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर माहिती चाललंय पोहे खायचं आणि ह्यांनी घेतलाय चहा, मी पण घेतलाय चहा इथं. आणि पोहे केले ते आता लगेचच भाजी टाकायची शिजायला आणि ह्यांचा डबा करून द्यायचा आहे का नाही, डबा करून द्यायचा.
हम्म.
ते कालपासून कामाला जायला लागला, रिक्षाच बंद आहे तर कामाला. आणि माहीला हाय सोडवा, इथल्या इथं काम जवळ आहे त्यामुळं सोडवायचं आणायचं काय टेन्शन नाही माहीचं, म्हणून मी पण बिनधास्त राहते. आता तिला सकाळ सकाळ पोहे करून दिला तर आज तिचा पहिला पेपर आहे, आहे का नाही
ते आता पहिलं हे झालं पेपर.
शासनाचा, आज वार्षिक पेपर पहिला पेपर आहे माहीचा,
हा. ही महत्वाचं आहे तयार.
हे महत्वाचा आहे पेपर. तर अभ्यास झाला का माही तुझा सगळा ग? अभ्यास झाला सगळा पेपरचा?
आता रातभर अभ्यास करते, तोंडपाठच झालाय तिचा.
होय,
मग हा,
मराठी मला दोन पाठ आहे.
तोंडपाठ आहे का?
मग तोंडपाठ अभ्यास झाला आता. पहिलाच नंबर येते आता.
काय माहिती आता काय होतंय. ती त्या दिवशीच म्हणत होती मला एवढं फक्त हे होतं आहे का नाही.
गणित.
हां, ते आता या उन्हाळ्याच्या सुट्टीत आपण कंप्लीट करूया, बघू ऑनलाईन क्लास कोणाकडे असला तर ऑनलाईन पण करूया गणितचं, आहे का नाही. तर चला आता मी चहा पिऊन घेते. मी काही पोहे खात नाही, कारण पोहे खाल्ले का नाही मी डायरेक्ट झोपते. मग नाही डबा, नाही काम, नाही भांडी, नाही काही कुठलंच काम करत नाही. डायरेक्ट उशी घ्यायची, झोप काढायची एक, आणि मग पुन्हा कामाला लागायचं. कारण मला सकाळ सकाळ खाल्लं का नाही मला झोपच लागते, त्यामुळे मी सकाळनं कधीच जेवत नाही आणि खात पण नाही, नाश्ता नाही, काय नाही. डायरेक्ट माही आल्यावर बारा वाजता जेवण करायचं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी साडेआठ वाजता माझं नीतिनियमाचं टायमिंगच आहे ते. मग माहीचं पप्पा घरी असून नसून माझं साडेआठला जेवण असतं, त्याच्यानंतर जेवण केलं की लगेचच पोट हे होते माझं, त्यामुळं मी माझ्या टायमातच जेवण करते, आहे का नाही. आम्ही बसत होतो ह्यांची वाट बघत जेवणासाठी, पण ह्यांनी स्वतः सांगितलं मला की तुमचं तुम्ही जेवण करून घ्या, माझी काय वाट बघत बसू नका. तर चला आता मी आवरते सगळं, माहीला शाळेत लावते, ही झाडू मारते, पुन्हा पोह्याची सगळी भांडी घासते आणि पुन्हा स्वयंपाकाला लागते. खाऊन आता म्हणलं भाजी नीट करते.
पुळती का कडे काढून ठेवू पोहे. माही माहीला आमच्या पोहे लय आवडतं, चहा आणि पोहे खायला. आली ग माझी माई, कुठं गेली ती ग एवढ्या उशीर? मला आंधळ्यावानी झालतं. काय राहिलं आता?
वेळ नसतं तर मग काय केलं असतं? फ्रीजमध्ये ठेवले.
वाढाय म्हणून लग्न झाल्यावर. हो.
बाटली झा बाटली डबा डबा न्यायचा नाही का तुला?
काय आता काय घेऊ जमलं दीड वाटी.
इथं खुर्ची ठेवली या, खुर्चीवर ठेवलंय सगळं सामान. राहू द्या. काय करायचंय? माझ्या पाया नको ये, थांब, पाय हे करू दे. चांगला पेपर लिहा.
हा, इकडे या.
हा. लय अभ्यास कर बाबा.
गोष्ट दाखवायची मला आता. मी आजारी होते का नाही त्यावेळेला मला झोप येत नव्हती शांत अशी, कधीच लागत नव्हती झोप. एक दीड महिना तर मला झोप लागली नाही, ना रात्री ना दिवसा ना कधीच, कारण चोवीस तास पायाची आग चालू असायची बरं का. मग मी काय केलं माहिती आहे का? <laughs> माझं बाबा बघतात माझ्याकडे. मग मी काय केलं माहिती आहे का तुम्हाला? डायरेक्ट ती पेपरमध्ये येतं का नाही, शांत झोपेसाठी काय करायचं काय नाही करायचं, मग मी डायरेक्ट डब्याच्या टोपणाला तो पेपर लावला. आता तो पेपर मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. असं काही नाही तुम्हाला दिसणार, पण बॅक कॅमेरा <laughs> लावणार. तेव्हापासून मला शांत झोप लागली बघा. ती रोज बघते शांत झोपेसाठी काय काय करायचं, तेव्हापासून मला इथं झोप लागते शांत. खरंच की बघितलं काही डबा उघड, आणि हे डबा मला सारखा उघडावा लागतोय, सारखा उघडावा लागतोय, कारण माझं सगळं सामान किराणाचं असतंय ना राहिलेलं ह्याच्यात असते, थोडं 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 ह्याच्यात सामान आहे, डाळी ही आपलं राहिलेल्या थोडं थोडं ह्याच्यात सामान आहे, त्यामुळे मला हे डबा सारखा उघडावा लागतोय. आणि माझा मसाल्याचा डबा आहे ना ह्याच्यावरच असतोय, ह्याच्यावरच असाच, म्हणून मग मला हे असं हे करायला लागतंय. बघा किती आयडिया भारी आहे माझी. आणि आता ही पेपर फाटला का नाही मग मी दुसरा अजून आणून असाच लावणार पेपर. <laughs> काय असलाच पेपर आणून द्यायचं मला लावायला इथं.
खरंच की मी आज मला व्हिडिओ काढावा असंच वाटलं, म्हणलं चला आज व्हिडिओच काढते ह्याचा एक शांत झोपेसाठी म्हणून. असं डब्याला पेपर लावून ठेवत जा म्हणजे डबं घाण होत नाही, दुसरं काही सुद्धा नाही. उगा मस्करीत आपली म्हणत होते मी, दुसरं काही नाही. मला गोळ्यांनी आपल्या डॉक्टरांचा फरक पडल्यामुळं मी बरी झाले, नाहीतर असं हे वाचून हे करून नाही काय होत. आपण प्रयत्न करतो एक दोन दिवस आणि परत सोडून देतो सगळं, त्यामुळं ते मनावरच ही पाहिजे. इथं बघा काय काय दिले, चहा कॉफी टाळा सगळं. चहा पिणं तर नाही जाणार कधी, राहून राहून चहाचं ध्यान येतच. जी लई चहा पितात त्यांना माहिती आहे. मी चहा लई पित नाही, फक्त सकाळनं चहा लागतो मला. मध्ये आता सोडून पण दिलं तर जास्त कडक उन्हाळा होता म्हणून, पण पिते कधी मध्ये. तर चला भाजी टाकली शिजायला इकडं. पुन्हा पालकाचीच भाजी आणली, कारण की त्या दिवशी आम्हाला लई आवडली पालकाची भाजी म्हणून. तर पालकाच्या भाजीत आहे का नाही मी बटाटा टाकते बघा, असाच भाजी शिजत शिजतच बटाटा टाकते. तर छान होती भाजी त्या दिवशी, तर आम्हाला लई छान लागली भाजी, म्हणून मी आज पण बटाटा टाकायला लागले. करून बघा एखाद्या दिवस पालकाच्या भाजीत, पाल भाजी शिजतानाच बटाटा टाका त्याच्यात, बघ कशी होती भाजी, छान लागते भाजी. त्या दिवशी तर राहिलीच नाही शिल्लक, थोडी पण राहिली नाही, म्हणून आज पुन्हा मी बटाटा टाकून पालकाची भाजी करायला लागली. कोण करतं असं कोण नाही मला नाही माहिती, पण मी केले पहिल्यांदा असं, तर सांगा मला.